श्री स्वामी समर्थ, जय शंकर. आपण स्वामींचं स्वामी चरित्र सारामृत याचं पारायण करतो, गुरुचरित्राचंही पारायण करतो, पण आपल्या स्वामींचा अजून एक ग्रंथ आहे, ज्या ग्रंथाचं पारायण केल्याने, वाचन केल्याने, पठण केल्याने आपल्याला स्वामींच्या लीला कळतात. आपल्या स्वामींनी कुणाला कसं दर्शन दिलंय हे सगळं त्यामध्ये कळतं. आणि तो ग्रंथ आहे म्हणजे स्वामी समर्थ सप्तशती. दत्तावधूत यांनी रचलेली ही स्वामी समर्थ सप्तशती खूप सुंदर आहे आणि यामध्ये स्वामींचे सगळ्या लीला आहेत, स्वामींनी केलेले दृष्टांत आहेत, स्वामींनी कुणाला कुठल्या रूपात दर्शन दिलं आहे या सगळ्या लीला या ग्रंथामध्ये दिलेल्या आहेत. या ग्रंथाचं पारायणसुद्धा आपण आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्या स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, कुठलीही अडचण असू दे, आजारपण असू दे, त्यासाठी आपण या ग्रंथाचं पारायण करू शकतो. या ग्रंथाचं पारायण आपण 7 दिवसाचं करू शकतो. या ग्रंथामध्ये एकूण 10 अध्याय आहे आणि याचे 7 श्लोकी हे संपूर्ण ग्रंथामध्ये आहे. प्रत्येक अध्यायामध्ये एकूण 70 ओव्या आहेत. हे पारायण केल्याने आपल्या जीवनातील अडीअडचणी दूर होण्यासाठी, आपल्याला सन्मार्ग मिळण्यासाठी, आपली अध्यात्मात प्रगती होण्यासाठी आपण स्वामी समर्थ सप्तशती या ग्रंथाचं पारायण नक्कीच करू शकतो. आणि आपण या ग्रंथाचं जर पारायण केलं तर आपण आपल्या स्वामींना अजून जास्त पद्धतीने, चांगल्या पद्धतीने ओळखू शकतो. या ग्रंथाचं पारायण 7 दिवसाचं तर करावंच, पण संकल्पयुक्त जर सेवा करणार असालच तर अर्थातच याचे 3 नियम आहेत, ते म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन, परान्नवर्ज्य आणि मांसाहारवर्ज्य. ही सेवा करताना अर्थात संकल्प सोडायचा आहे. आपलं नाव, गोत्र, कशासाठी तुम्ही हे पारायण करता आहे हे बोलून आपण संकल्प सोडायचा आहे. याची सुरुवात गुरुवारपासून केली तरी चालेल, पण कुठलाही शुभ दिवस बघून जरी केली तरीही चालेल, पण अन्यथा गुरुवारपासून याची सुरुवात करावी. सकाळी आपली नित्यकर्म आटपून आपण आपल्या देवांची पूजा करून संकल्प सोडावा. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूजा मांडणीही करू शकतात, अन्यथा नसेल तर ही पोथी जर देवाऱ्यात जागा असेल तर ही पोथी देवाऱ्यात ठेवून त्याचं पूजन केलं तरी चालेल, पण महाराजांची मूर्ती नक्कीच असावी. ज्या दिवशी पहिला दिवस असेल त्या दिवशी संकल्प करून महाराजांना अभिषेक घालून महाराजांना अष्टगंध, फुलं, नैवेद्य सगळं अर्पण करून आपली इच्छा सांगून आपल्या ह्या पारायणाला सुरुवात करावी. तसेच रोज आपल्याला जमेल तसा नैवेद्य आपण दाखवावा, पण शेवटच्या दिवशी जेव्हा पारायणाची समाप्ती असेल त्या दिवशी आपल्या इच्छेप्रमाणे आपण अन्नदान करावं, ब्राह्मणाला दान करावं किंवा एखाद्या सवाष्णाला किंवा एखाद्या जोडप्याला जेवण घालावं. आणि शक्य असेल तर या स्वामी समर्थ सप्तशती या ग्रंथाच्या प्रती तुम्हाला जमेल तशा 7, 11, 21 जितक्या लोकांना जमेल तितक्यांना याचं वाटप करावं. आणि अन्नदान ही तर आपल्या स्वामींची आवडती सेवा आहे, त्यामुळे अन्नदान तर नक्कीच करावं. या ग्रंथामध्ये स्वामींनी बऱ्याच जणांना वेगवेगळ्या रूपात दर्शन दिलेलं आहे. स्वामींनी या ग्रंथामध्ये कार्तिक स्वामींपासून विठ्ठलापर्यंत ते शिवपार्वतीच्या स्वरूपातही स्वामींनी अनेक भक्तांना दर्शन दिलेलं आहे. या ग्रंथामध्ये या सर्व गोष्टींचा उल्लेख आहे, त्यामुळे या ग्रंथाचं पारायण नक्कीच करावं. मनोकामना तर पूर्ण होतेच, पण आपले स्वामीही आपल्याला कळतात. आणि जरी पारायण करायला जमलं नाही तरी या ग्रंथाचं पठण तरी नक्कीच करावं. ज्याच्या मनी जसा भाव तसं स्वामी त्यांना दर्शन देतात. जो ज्या इष्टदेवतेला मानतो ना त्या रूपात स्वामींनी त्याला प्रत्येक भक्तांना दर्शन दिलेलं आहे. बसप्पा तेलीचं दारिद्र्य दूर करण्यापासून ते निपुत्रिकाला संतान देण्यापर्यंत स्वामींच्या लीला या ग्रंथामध्ये आहेत. त्यामुळे स्वामींना जाणून घ्यायचं असेल तर या ग्रंथाचं पठण नक्की करा, आवर्जून करा. आपल्या स्वामींच्या लीला आणि आपले स्वामी हे काय आहेत, हे ब्रह्मांड नायक आहेत याचा अर्थ या पोथीमधून नक्कीच कळतो. आणि या पोथीमध्ये स्वामींची चित्रही दिलेली आहेत, त्यामुळे ही पोथी वाचताना ते चित्र पाहताना खूप छान वाटतं. त्यामुळे या ग्रंथाचं पारायण मनोकामनापूर्तीसाठी तर कराच, पण याचं पठण आपल्या स्वामींना जाणून घेण्यासाठी पण नक्कीच करा. साधं सोपं सेवा आहे. हे ग्रंथाचं पठण करायला मोजून 45 मिनिटं ते 1 तास लागतो, खूप जास्त तास लागतही नाही. आणि जर तुम्हाला सकाळी ही सेवा करायला जमत नसेल तर संध्याकाळी करावी. संध्याकाळी म्हणजे 9च्या आत ही सेवा करावी. आणि संध्याकाळी जर सेवा करणार असाल तर अर्थातच आंघोळ करून सुचिरभूत होऊनच आपण आपल्या पारायणाला सुरुवात करावी. एकदा सेवा करून बघा, अनुभव घ्या. स्वामी समर्थ हे खरंच आपल्या पाठीशी उभे राहतात. त्यांनी दिलेलं अभयवचन ते आजही पाळतात. त्यामुळे सेवा करा आणि मुळात आपली कर्म प्रामाणिक ठेवा, कारण का स्वामी आपले कर्म बघतात. आपला आपल्या स्वामींवरती किती विश्वास आहे, आपली किती श्रद्धा आहे हे स्वामी बघतात. त्यामुळे कर्म प्रामाणिक ठेवा, श्रद्धा आणि विश्वास ठेवा. अनुभव येतोच, स्वामी हे मदतीला धावून येतातच, कुठल्या ना कुठल्या रूपात येतात, फक्त आपल्याला त्यांना ओळखायची गरज असते. त्यामुळे कुठलीही सेवा करताना ती फलद्रूप झाली नाही म्हणून अर्धवट न सोडता किंवा विश्वास न ठेवता आपल्या सेवेमध्ये हे सातत्य हवंच. एक ना एक दिवस स्वामी आपल्याला कितीही दुःखात असलो तरी ह्या दुःखातून स्वामी एक दिवस आपल्याला बाहेर काढतातच. आणि स्वामी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या त्यांच्या वाक्याचा, या त्यांच्या वचनाचा आपल्याला साक्षात्कार करून देतातच. त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवा, स्वतःच्या कर्मांवरती विश्वास ठेवा, आपली श्रद्धा, आपला विश्वास स्वामींवरचा अत्यंत दृढ ठेवा. स्वामी दर्शन देतातच. म्हणून आवर्जून श्री स्वामी समर्थ सप्तशती या ग्रंथाचं पारायण करा, अन्यथा याचं पठण करा. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.